राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर जयंत पाटील काहीसे रिलॅक्स झाले आहेत. मागच्या 7 वर्षापासूनची खांद्यावरील जबाबदारी हलकी झाल्यानंतर रिलॅक्स होणं तसं साहजिकच आहे. पण हा निवांतपणा ते आता इस्लामपूर मतदारसंघात आणि सांगली जिल्ह्यात वापरत आहेत. विरोधकांचा बसून कार्यक्रम लावण्याचं नियोजन करत आहेत आणि तसा इशाराच त्यांनी दिलेला आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जयंत पाटील मागील 7 वर्षापासून प्रदेशाध्यक्षपदावर होते. या काळात राज्यभराची जबाबदारी असल्यानं त्यांना इस्लामपूर मतदारसंघात लक्ष देण्यास फार वेळ मिळाला नव्हता. त्यामुळं इस्लामपूरमधील त्यांच्या संस्था, दूध संघ, कारखान्यातील लक्षही कमी झालेलं होतं. त्यातून ओढावलेल्या नाराजीचा परिणाम त्यांच्या मताधिक्यावर झाला. निशिकांत पाटील यांनी त्यांना कडवी टक्कर दिली. एरवी आरामात निवडून येणाऱ्या पाटील यांना यावेळी प्रचंड संघर्ष करावा लागला. गोळी अगदी त्यांच्या कानावरून गेली. ही संधी साधून महायुतीतील तिन्ही प्रमुख पक्षांनी एकाच तालुक्यातून जिल्हाध्यक्ष दिले. यामुळं जयंत पाटील यांची कोंडी झाल्याचं बोललं जात होतं. पण आता राजीनामा दिल्यानंतर जयंत पाटील इस्लामपूरमध्ये अधिक लक्ष घालताना मतदारसंघाची पुनर्बांधणी करताना दिसून येत आहेत. विधानसभेनंतर माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्यासह काही नेते जयंत पाटील यांचे समर्थक अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत गेले आहेत. माजी मंत्री अण्णासाहेब डांगे त्यांच्या दोन्ही मुलांसह भाजपमध्ये गेले आहेत. महायुतीकडून वाढलेल्या हल्ल्यांना जयंत पाटील यांनीही आक्रमक प्रत्युत्तर दिलं. त्यात स्वकीयांनाही इशारा दिला. तसेच जयंतरावांनी मुख्यमंत्र्यांकडे मोर्चा वळवत खोचक टीका देखील केली. पक्षप्रवेशांवर प्रतिक्रिया देताना जयंत पाटील म्हणाले, विरोधकांकडून ऑफर येत असतात. जे फुटणार ते फुटत राहतात. पण पक्षासह माझ्याबरोबर ज्यांना थांबायचं आहे ते थांबतील, बाकीचे जातील. मात्र माझा एक प्रॉब्लेम आहे. समोरून विरोध होत नाही तोपर्यंत मी शांत असतो. जेव्हा विरोध सुरू होतो त्यावेळी माझ्यातला ओरिजिनल माणूस जागा होतो. त्यामुळं थोडं थांबा आणि बघा पुढं काय होतंय ते, असं म्हणत त्यांनी पक्ष फोडणाऱ्यांनाही इशारा दिला.